नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका आपल्या नवीन ब्लॉगवर. तर आज आपण मुंबईतले देवीचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहे. माझ्याबरोबर आहे गुरुबाई. आज पहिल्यांदाच गुरुबाई आपल्या ब्लॉगमध्ये येतोय आणि दोघं जण मित्र पुढे गेलेले आहेत, कैलास मोकल आणि तीर्थ आहे. तर भेटू आपण देवीच्या इकडे. फुल जोरदार चेकिंग चालू आहे. बोला बोला. <laughs> नाही नाही, ब्लॉग आहे, ब्लॉग आहे. देवी लालबागचा राजा. बाहेर निघताना 10 वेळा विचार करा. जागोजागी नाकाबंदी लागले, जागोजागी नाकाबंदी लागले. बाहेर कुठे देवी बघायला जात असाल ना तर सगळे डॉक्युमेंट आणि सगळे घेऊन जावा. जागोजागी नाकाबंदी आहे. आणि लालबागचा राजाचा आपला मंडप, चिंचपोकळीची आई भवानी. ही बघा, ही चौथी नाकाबंदी भेटली आम्हाला आणि बिचारे झोपलेत.
त्या साईडला पण चालू होती बघ.
जागोजागी, अरे जागोजागी नाकाबंदी भेटायला लागले. तर फायनली आपण पहिल्या देवीचं दर्शन घ्यायला उमरखडीच्या देवीच्या इकडे आलेलो आहे आणि ही देवी चंदनाची आहे असं म्हणजे समजलंय. तर बघूया आपण, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा एकदा. चला भेटू आपण देवीच्या पंडालमध्ये. या देवीचं वैशिष्ट्य असं आहे की ही देवी एक वर्ष उभी आणि एक वर्ष उभी आणि एक वर्ष आहे ना बसलेली असते आणि ही पूर्ण चंदनाच्या झाडापासून बनलेली आहे. या देवीचं असं वैशिष्ट्य आहे. आणि इकडे बघूया,
किल्ल्यावरून आले. आपण तर ओळखलंच असाल की आपण.
एवढी लाईट कमी वाटली.
तर आज आम्ही आलो आहोत स्पेशल पेंटिंगसाठी. इथे ही देवी पूर्णपणे चंदनाची.
रात्रीचे वाजले 3 आणि बघू शकता तुम्ही लाईव्ह पेंटिंग चालू आहे. यांना तुम्ही बघितलं असणार व्हिडिओच्या माध्यमातून, लाईव्ह इंडियन पेंटर. तर
काहीतरी अशी
नाही, असं काही नाही, कोणत्याही
जर तुम्ही तुम्हाला इन्व्हाइट केला आम्ही आलो चिंबूरमध्ये तर येऊ शकतो.
हा. हा, म्हणजे आता थोडेफार आम्ही ठरवलेले आहेत काही देवी आणि
वेळ असेल तर. तर आता मुंबईची मागणी बहुतेक येत आहे.
मुंबईची मागणी प्रत्यक्ष
हां, तिथून थोडंसं
ओके.
हां, जमलं तर बघा थोडं रिक्वेस्ट आहे. आम्ही तुमचं लालबागपासून तुम्ही दोन्हीच गल्लीला पण आणलेलं आहे, तिकडून चालू होती, सोबत आम्ही आलेलो दर्शनाला, आता पण तसंच झालं.
हॅलो, हा बोल, हा इकडेच बोल. तर तुम्ही देवीची मूर्ती बघितली असणार. देवीची मूर्ती उत्तम प्रकारे मस्त सजवलेली आहे आणि ती वाटत पण नाही की चंदनाची बनलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा की देवी कशी आहे. यो, अरे खरंच वर. तर आताच आपण रे रोडच्या कुलस्वामीचं दर्शन झालेलं आहे आणि कुलस्वामीच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, ते आपल्याला जरा इन्फॉर्म करतील किती फुटाची मूर्ती आहे ही आणि ते त्यांच्या शब्दात सांगणार आहेत. तर बघा अण्णा, नमस्कार.
अशोक है, कार्तिकेयन।
हाँ.
ये शिवशक्ति मित्र मंडल है।
हाँ.
ये अपना रेरोड का और ये अपना देवी है, कुलस्वामी है ये।
कुलस्वामी।
का मूर्ति है?
ये 25 फुट।
25 फुट का।
25 फुट का मूर्ति है. और एक कंसेप्ट क्या, मतलब आपका कैसे आया कंसेप्ट है, मतलब सोचा किसने, ड्राइंग किसने बनाया था?
अपना मंडल का है।
हाँ.
भांजा है।
हाँ.
उसने बोला ऐसा इस साल करने का। गए साल में हम लोग सोचे था तो बोला इस साल करेंगे।
Okay okay okay.
तो ऐसा उनको बोला ऐसा पोपट का ऊपर लाने का है, तो अभी 25 फुट का हमको बनाना है, तो उनको ऐसा बोला तो वो बना के ऐसा हम लोग को दिया। मूर्तिकार अपना Arun
Arun Datte sir.
Arun Datta sir.
Dutt, वो अभी आज आया था, आज आके अभी 1-2 घंटे का पहले निकल गया।
Okay okay okay, अच्छा, thank you. तर बघू शकता तुम्ही, ही 25 फुटाची मूर्ती आहे रे रोडची कुलस्वामिनी आणि खूपच अशी सुंदर आखणी आणि त्यांचं हे केलेलं आहे. आणि तुम्हाला थांबा दाखवतो, यांनी पोपट पण ठेवलेलं आहे. असं वाटलं की म्हणजे एक देवीचाच पोपट हे करतोय, पण पाठी पोपट ठेवलेले आहेत. तर हा महाशक्ती मित्र मंडळ आहे रे रोडच्या आई भवानी म्हणजे. तर बघा काय जागा ती काय हे, मला म्हणजे बोलायला शब्दच नाही आहेत. आणि एवढीशा जागेत एवढी मोठी मूर्ती बसवणं.
ओला उबर.
तुम्ही बाहेर अंदर बाहेर उभाशी.
तर तुम्ही आता बघितला असणार की रे रोडची आई भवानीचा कन्सेप्ट एवढा भारी होता. मनात जिद्द असली पाहिजे फक्त की कुठल्या पण जागेत कसे पण जागेत बसली जाते. तर आता आपण आलेलो आहे रे रोडच्या माच्या जवळ. तर ह्याचा पण तुम्हाला मूर्ती, यांची पण मूर्ती दाखवतो कशी आहे, या मंडळाचे काय आहे कन्सेप्ट. तर भेटू आपण मंडळातच डायरेक्ट, चला.
गलत रास्ता है लोग.